ज्यावेळी भीष्माचार्य शरपंजरी पडलेले आहेत, ऐका, बाणांच्या शय्येवर आहेत, इच्छा मरणी आहेत आणि धर्माला हाक मारली युधिष्ठिराला आणि धर्म समजावून सांगू लागले. आणि द्रौपदी कुत्सितपणानं हसली. भीष्माचार्य म्हणले, द्रौपदी का हसली? हसू नको तर काय करू तात? ज्यावेळी भर कौरवांच्या सभेमध्ये माझ्या वस्त्रांचं हरण केलं जात होतं, मला निर्वस्त्र केलं जात होतं, त्यावेळी तुमचा हा युधिष्ठिर धर्म मान खाली घालून बसला होता. आज मरताना तुम्ही त्याला धर्म शिकवताय. तुझं बरोबर आहे द्रौपदी, पण ऐक, आयुष्यभर दुर्योधन म्हणजे दूर गेलेली बुद्धी, आयुष्यभर दुर्जनाचं अन्न खाल्लं. अर्जुनानं प्रत्येक बाण वेदांच्या संहितेतून कमावला होता. तो वेदांच्या संहितेतून मंत्रोच्चारानं आलेला बाण माझ्या शरीरात घुसला. त्या प्रत्येक बाणानं दुर्जनानं खाल्लेल्या अन्नाचं रक्त झालं, मातीत मिसळलं, सांडलं आणि मग धर्म सांगायला मोकळा झालो. आणि तुला काय वाटतं, तुझ्या लज्जेचं रक्षण कोणी केलं? कान्हानं केलं, सख्यानं केलं, कृष्णानं केलं, मुकुंदानं केलं, मधुसूदनानं केलं, श्रीहरीनं केलं? नाही, तुझं रक्षण तुझ्या पूर्व संचितानं केलं. मागील जन्मामध्ये तू गंधर्व कन्या होतीस आणि पोंडक तलावामध्ये नदीमध्ये स्नान करत असताना दुर्वासांची अंघोळ वाहत्या पाण्यात सुरू होती आणि अनावधानानं त्यांचं अंतर्वस्त्र वाहून गेलं. तुमच्यासारख्या अप्सरांसमोर कसं वर यावे याचा त्यांना प्रश्न पडला. त्यावेळी तुझ्या लज्जेचं रक्षण न करता तुझ्या अंगातला चांदीचा जरीकाठीचा पितांबर तू वाहत्या पाण्यात सोडला. ती विदबर चिंदी तुझ्या कामाला आली.